काका आज आमचा शेरडा घेऊन गेला होता रानात, आता आलाय बघा. ही आमची सगळी जनावर, 4 गायी आहे त्या, एक म्हैस आहे. एकच शिर्डी घरी आली येलेली, 4-5 शिरडा अजून रानातच आहे ती. ती काकाच्या मागं बसलेलं मांजर आमचं, त्याचं नाव आहे बाबी. लय हुशार आहे बघा, काय तर धरायला लागलंय आता.
तसं नसतं एवढा.
थांब थांब बस. ते थांब. करडे पिऊन झालेत मग आता. मग
बारकी करड असल्यामुळं शिर्डी घरी लवकर आली पळत. दुसरी शिरड रानातच आहे ती अजून. काका आमचा हिडिओ मोहर यायला आलेला असतंय बघा.
गवत आणायला चाललोय म्हणा.
आणि काकाचे पप्पा वैरणा नाही चाललेत रानात. नवीन असल्यामुळं सगळी लाजतेत बघा. इथं बसलाय काका.
ए, कुणाला लावणार आहे तो? गबस की अगं, इतक्या जवळ नसतो. किती वेळाचं काढतो आणि झाला का बघ.
आज पाऊस आलाच नाही.